हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 217 ते 224. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती इही भोगावे, हे जीवितही उपकारावे काजी यांच्या. आम्ही दिगंतीचे भूपाळ विभांडूनी सकळ, मग संतोष विजे कुळ आपुले जे. तेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत, जे जाहले असती उद्यत झुंजावया. अंतौरिया कुमरे सांडोनिया भांडारे, शस्त्राग्री जिव्हारे आरोपुनी. ऐसिया ते कैसे निमारू, कवणावरी शस्त्र धरू, निज हृदया करू घातु केवी. आम्ही जे जे मिळवावं ते ते वास्तविक ह्या सर्वांनी भोगण्यासाठी आहे. यांच्या कामाकरता आम्ही आपले प्राणही खर्चायचे आहेत. आम्ही देशोदेशींचे सर्व राजे युद्धात जिंकून जे आपलं कुळ संतोषवावं तेच हे आमचं सर्व कुळ. पण कर्म कसं विपरीत आहे पहा. हे सर्व आपापसात लढायला तयार झाले आहेत. बायका, मुलं, आपले खजिने हे सगळं सोडून आणि तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून जे लढाईस तयार झाले आहेत अशांना मी मारू तरी कसा? मी कोणावर शस्त्र धरू? हे कौरव म्हणजे आम्हीच. तेव्हा यांना मारणं म्हणजे आपलाच घात करणं होय. या दृष्टीने अर्जुन म्हणतो, मी आपल्याच काळजाचा घात कसा करू? आचार्याः पितरः पुत्रास्तथैव च पितामहाः, मातुलाः श्वशुराः पौत्राः श्यालाः संबंधिनस्तथा. माझे गुरु, माझे पितृतुल्य स्वजन, पुत्र, त्याचप्रमाणे आजे, मामे, सासरे, नातू तसेच मेहुणे आणि संबंधी लोक इथे दिसतायत.
हे नेणसी तू कवण, परी पैल भीष्म द्रोण, जयांचे उपकार असाधारण आम्हा बहुत. एथ शालक सासरे मातुळ, आणि बंधू की हे सकळ, पुत्र नातू केवळ इष्टही असती. अवधारी अतिजवळिकेचे, हे सकळही सोयरे आमुचे, म्हणोनी दोष आथी वाचे बोलताची. हे कोण आहेत तू जाणत नाहीस काय? ज्यांचे आमच्यावर असामान्य उपकार आहेत असे भीष्म आणि द्रोण ते पलीकडे आहेत पहा. इथे मेहुणे, सासरे, मामे आणि हे इतर सर्व बंधू, पुत्र, नातू आणि केवळ इष्टही आहेत. ऐक, अतिशय जवळचे असे हे आमचे सर्व सोयरे आहेत आणि म्हणूनच यांना मारावं असं वाणीनी नुसतं बोलणं हे सुद्धा पाप आहे. हरिओम.